नाही. आणि म्हणून माऊलींनी सांगितलं पहा, नातुडीची कथा गीता भागवती वाचिताही जन्म कोटीवरी.
वतू
मग आता इथं आपल्याला ही गोष्ट मोठी पहा की विषय विषयांचा पडी पाडून नाही का, मोठी अवघड गोष्ट आहे.
परिपाळू
अवघड म्हणायचं कारण असं अनुभवाला येतं असं हं? की अनुभवाला काय येतं, कितीही हे ज्ञान असे, कितीही ज्ञान ऐकलं, कितीही जरी विचार जरी केला नाही का, किती जरी विचार जरी केला तरी ते काय होतं की मन त्या परमात्म्याकडे जात नाही, वृत्ती देवाकडे जात नाही आणि ती विषयाकडे गेल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
शेवटी माणसाला किती जरी शास्त्राचे श्रवण जरी झालं, देवाचं किती वर्णन जरी ऐकलं नाही का, किती वर्णन जरी ऐकलं ना तरी शेवटी काय होतं तर किती ऐका किती ती शेवटी किती ऐकलं तरी विषयाकडे गेल्याशिवाय ती वृत्ती राहत नाही. आणि म्हणून त्याचं कारण काय आहे, त्याचं कारण आहे की जरी ज्ञान एक विषय असा आहे, जरी समजा ज्ञान जरी झालं तर मुख्य साधना आपल्याला माहिती आहे, थोडीशी कल्पना आपल्याला आहे, परंतु हे आपल्याला फक्त शब्दज्ञानाने माहीत आहे नाही का, नुसतं शब्दज्ञान आहे. आणि शब्दज्ञान माणसाला सुख देईल का? नुसतं शब्दज्ञान सुख देईल का? साखर साखर आपण म्हणत बसलो नाही का, किंवा पेढे पेढे म्हणत बसलो आणि त्याचा अगदी मोठा मोठ्यानं समजा आपण जयघोष केला पेढे पेढे, तर एवढंसं तरी तोंड गोड होईल का? कधी तोंड गोड होईल नाही का, कधी गोड होणार नाही. म्हणून काय आहे तर नातुडीची कथा गीता भागवती वाचिताही जन्म कोटीवरी. मग कोट्यावधी जन्म घेऊन जरी समजा आपण गीता भागवत जरी आपण वाचत जरी बसलं तर नातुडीची कथा गीता भागवती वा वाचिताही जन्म कोटीवरी नाही का.
कोटी
मग इथं काय आहे, आपण ॲड्रेस घेतला समजा, आता कल्पना करा की आपल्याकडे इथं आहे, मग टा ॲड्रेसमध्ये काय समजा टाटा गार्डन आहे, टाटा गार्डन नंतर काय आहे सुंदराबाई शाळा आहे, नंतर गणेशनगर चौक आहे. पण तो नुसता म्हणत बसला टाटा गार्डन, सुंदराबाई शाळा, गणेशनगर चौक नाही, आणि असं असं आयुष्यभर घोकीत राहिला त्याचा काय उपयोग आहे. त्यापेक्षा चौकशी करायची टाटा गार्डन कुठं आहे, सुंदराबाई शाळा कुठं आहे, यायचं सुंदराबाई शाळा विचारित विचारित त्या ठिकाणी यायचं नाही का. आणि मग नंतर कोण काय आहे तर तिथं जाऊन पोचायचं आहे आपल्याला, त्या ठिकाणी जाऊन पोचायचं आहे. आणि म्हणून ही आणि आणखी काय सांगितलं की ही माणसाने विचार करावा, ही शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म विचारच करायचा आहे.
एक मनुष्य जन्म मनुष्य जन जन्म
आणि शेवटी एक सांगतो तुम्हाला, शेवटी देहाचा त्याग करावा लागणारच आहे.
आणि प्रारब्ध आपल्याला माहीत नाही, प्रारब्ध हे भोगून संपवायचं आहे. काय करायचं आहे? प्रारब्ध भोगून संपवायचं आहे. प्रारब्ध देवाधिकांना सुद्धा प्रारब्ध टळलेलं नाही. देवाची आई होती देवकी, देवकीच्या म्हणजे देवाची आई असून सुद्धा त्या साक्षात परब्रह्माची सात मुलं मारली गेली, नाही मारली गेली नाही का? सात मुलं देवाची आई असून सुद्धा ब म्हणजे लग्न झाल्यावर बंदिवास पत्री आला. तुरुंगामध्ये देवाची आई असून एवढा विश्वाचा अधिपती, त्रैलोक्याचा धनी, आणि त्या देवाची आई एवढं भाग्य, मग काय म्हणावं, सुख म्हणावं, भाग्य म्हणावं का दुर्भाग्य म्हणावं? हा दुर्भाग्य म्हणावं तर विश्वाचा अधिपती जो विश्वामध्ये को सगळे किडामुंगेसारखी असंख्य माणसं, परंतु त्याने देवकीलाच पसंत केलं, तिच्याच उदरामध्ये जन्म घेतला. एवढ्या सगळ्यांना साधं पुण्य म्हणायचं. हा बरं, पुण्य जर म्हणावं तर सात पोरं मारली एका पाठोपाठ एका पाठोपाठ, त्या देवकीला काही दुःख झालं नसेल, आनंद वाटला असेल? कल्पना करा, आपण आई आहोत, काय वाटलं असेल त्या देवकीला? किती दुःख तिनं सहन केलं त्या देवकीनं, किती दुःख सहन केलं नाही का? त्यानंतर पाहते पांडव, इथं विचार करायचा, पाहते पांडव अखंड वनवासी, विचार करायचा इथं नाही का?
वनवास.
आणि म्हणूनच इथं ज्ञान होण्यासाठी गरज कशाची आहे? आत्मज्ञान होण्यासाठी, ब्रह्मज्ञान होण्यासाठी इथं विचाराची गरज आहे आणि निश्चयात्मक विचार नाही का? आणि म्हणून पहा काय म्हटलेलं आहे, विषया वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा नाही का?
नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा काय झाले.
पहा त्या रावणा काय झाले, हे कशा करता सांगितले नाही का? विषयाच्या वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पहा त्या रावणा काय झाले.
नको जाऊ म्हणा, पाहत्या रावणा
एक एक शिलकी उदाहरणं घेतली, तुमची आमची किरकोळ उदाहरणं घेतलीच नाही. पहा त्या रावणा काय झाले, इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा नाही का?
चाळा भजनाचा,
नारद सामान्य होता, अहो ज्यानं भक्तिमार्ग या विश्वामध्ये प्रस्थापित केला आधी नाही का, सुरुवातीचा आद्य भक्त, भक्तिमार्ग ज्यानं या रूढ केला तो नारद नाही का? अखंड भजन करणारा नारद इतका पुण्यवान, पण तो सुद्धा काय झाला, नारद चुकला चाळा भजनाचा नाही का?
भजनाचा.
मग मोहिनीच्या संगी भस्मासुर गेला, वाली काहो मुकला रामबाणे नाही का? पुढं काय, चांगदेव म्हणे सुख कोठे नाही, चांगदेव म्हणे सुख कोठे नाही, शरण रे गा पायी विठोबाच्या. किती स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे नाही का? आणि म्हणून काय सांगितलं, आनंदाचा आजीव म्हणून अशा प्रकारचा काय इच्छा, इच्छावी ते जवळी हरीचे चरण, समान पुण्य समान पाप मनुष्य देह.
मनुष्य
त्यानंतर जास्त पुण्य, न्यून पाप, देवांचे देह, अशा प्रकारचा क्रम आहे, नाही का. आणि म्हणून हा सगळा विचार देवांना जो दुर्लभ, पशुपक्ष्यांना तर नाहीच, पण देवांना दुर्लभ, म्हणून असा मनुष्य जन्म आघात किमतीचा, नाही का. मग म्हणून जोवरी देहा येतोवरी साधन, करून या ज्ञान सिद्ध करा, नाही का. जोपर्यंत देह आहे ना तोपर्यंत माझं तर मत स्पष्ट मत असं आहे, माझं स्पष्ट मत असं आहे, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माई बाप, सोडविना बंधू पाट हा पाटाची बहीण, शेतीची कामी न दूर राही, सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली.
गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. माय बाप बंधुको
तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचून या, नाही का.
ना कोणी एका चक्र पाणी वाचून या.
प्रारब्ध भोगायचं, प्रारब्ध भोगायचं आणि ते प्रारब्ध भोगता भोगता काय करायचं, प्रारब्ध. आणि पुढे तर विषय असा आहे, ब्रह्मरस एकदा मिळाला ना मग प्रारब्ध क्रियमानं भक्ता संचित नाही जाण. हे भोग त्याला एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, पुढं काय हरिकृपे त्याचा नाश झाला.
हरिकृपे त्याचा त्याचा नाश झाला.
आपल्याला फार म्हणजे बोलणं फार अगदी हे वाटते, सहज वाटते, परंतु इथं बुद्धी निश्चय निश्चय लागतो, बुद्धीचा निश्चय लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणून इतर काय करायचं, ह्या मनुष्य देहात आल्यानंतर सावध, नाही का, सावध. माझं तर मत असे की सत्वर उच्चा प्रल्हादी बिंबल उद्धवला जरा कृष्णदाता.
उद्धवला झाला कृष्ण
लहानपणीच उद्धवाला विषय कळला आपल्या त्या कुणाला,
प्रल्हादाला.
प्रल्हादाला लहानपणीच विषय कळला, सत्वर उच्चा प्रल्हादी बिंबला. ध्रुवाला लहानपणी कळला, आपल्यालाही लवकर कळला, काय हरकत नाही, अजून बराच वेळ आहे. परंतु इथं निर्णय लावल्याशिवाय प्राण जाऊन द्यायचा नाही. बरं, अडकून कशामध्ये पडलो? भासमान गोष्टीमध्ये. जसं स्वप्न, स्वप्नीचे चेहरे, स्वप्नातला भोग जसे नश्वर असतात, भासमान असतात. एक आपला महत्वाचं म्हणून विवेक म्हणतात त्याला. पहा, स्वप्न जितकं मिथ्या, स्वप्न जितकं खोटं, तितकं जग खोटं आहे. मग खोटं कसं, स-, आपल्याला ते सत्य वाटतं, त्याला भ्रम, याला करणार काय, याला कोण काय करणार, हा भ्रम आहे, हे सत्य वाटतं, याला करणार कोण काय, याला एकच उपाय, याला म्हणजे आत्मज्ञान, याला दुसरा उपाय नाही. हे खोटं आहे, भासमान आहे, नाही का? हे कळण्यासाठी त्याला एकच उपाय आहे, तो उपाय म्हणजे ज्ञान. ते ज्ञान झालं की हे खोटं वाटन आणि मग वाटन काय आपण बावळटपणा करीत होतो, विनाकारण नसलेल्या गोष्टीमध्ये अडकून पडलो होतो, नसलेल्या भयानं, नाही का, भयाच्या पोटी दुःखाच्या राशी, किती दुःखात अडकून पडलो होतो, नाही का? हा, नाही का? साधू संतांचं कधी ऐकलं नाही, नाही का, कधी ऐकलं नाही. आणि म्हणून इथं तर जन्माला येऊन नाही का, म्हणून हे धर्म बुद्धीचे आहेत, हे आत्म्याचे धर्म नाहीत, मन आणि बुद्धीचे धर्म आहेत. चिदाभासाने त्याच्याशी तादात्म्य केलेलं आहे आणि चिदाभासच मुळात खोटा. ज्याच्याशी लबाडाशी व्यवहार केला पुढं काय होणार आहे तुम्ही मला सांगा. लबाडाशी व्यवहार केला काय प्रॉफिट होणार, हा काय हातात पडणार आहे?
फसवणूक.
चिदाभास नावच चिदाभास म्हणजे काय,
भास, आभास.
कशाचा अभ्यास म्हणजे काय? चिदाभास म्हणजे अंतःकरणात पडणारे चैतन्याचं प्रतिबिंब, त्याला म्हणायचं चिदाभास. चैतन्य, परब्रह्म, परमात्मा याची जी प्रकाशता, याचं जे ज्ञान, याचं जे शक्ती, याची सूर्याचं जसं प्रतिबिंब पाण्यामध्ये पडतं आणि ते बिंबासारखंच दिसतं, बिंबाची लक्षणं, बिंबाचे धर्म त्याच्यातही असतात. पाण्यामध्ये पडतं परंतु पाणी सुद्धा प्रकाशमान होतं, नाही होत प्रकाशमान? बिंब प्रति, पण ते प्रतिबिंब आहे. आणि प्रतिबिंब हे कशावर अवलंबून आहे? बिंबावर अवलंबून आहे. प्रतिबिंब खरं नव्हे, परंतु प्रतिबिंबाची शक्ती त्या प्रतिबिंबात आली आणि त्या बिंबाच्या शक्तीवर ते प्रतिबिंब उड्या मारायला लागलं. आता याला काय करायचं? आईचे जेव्हा बाईचे उदार, याला काय करायचं? लोकांची कडे धावधाव वाडी, काय करायचं या गोष्टीला? मग म्हणून त्या त्या प्रतिबिंबानं जाणून घ्यायचं आपण बिंब आहोत, प्रतिबिंब नाही. बिंब बिंब कशामुळं? आरसा आहे म्हणून बिंब, प्रतिबिंब. आरसा आहे म्हणून प्रतिबिंब, सरोवर आहे म्हणून प्रतिबिंब, अंतःकरण आहे म्हणून प्रतिबिंब, नाही का? आणि म्हणून त्याला प्रतिबिंब म्हणतात, त्याला आभास म्हणतात. म्हणजे ब्रह्माचे प्रकाशता, ब्रह्माचं ज्ञान, ब्रह्माचं ऐश्वर अंतःकरणामध्ये शक्तिरूपानं प्रगटलं आणि त्याला ज्ञान नसल्यामुळं आपण कोण आहोत त्यानं बुद्धीशी तादात्म्य केलं आणि घसरला. कधीही विवेक ढळून हा दिवा आहे, जयाचे घसनी दिवा ज्ञानाचा गेला, नाही का? हा दिवा विझून द्यायचा नाही. जपायचंय कशाला जपायचंय? प्राणापेक्षाही या बोधाला जपायचं. प्रल्हादाला काय सांगितलं? तुला आम्ही जीवदान देतो, लोकांनी चालवलं, मारायला चालवलं, त्या राक्षसांनी हिरण्यकश्यपूला सांगितलं ह्या कार्ट्याला मारून टाका. त्याला सांगितलं तू फक्त देवाचं नाव घेऊ नको, तुला पाहिजे तेवढं. प्रल्हाद म्हटलं जगून करूच काय, देवाचं नाम जर घ्यायचं नाही, हे भोग मला नकोत. राजाचा मुलगा होता हिरण्यकश्यपूचा, साधा होता का हिरण्यकश्यपू? साधा ऐश्वर होतं, साधं राज्य होतं का? पण शिवला का त्या कशाला कशाला माझं म्हटला का? डोळे सुद्धा पाहिलं नाही, सतत नारायण नारायण नारायण, कधी विसरला नाही देवाला, कधी एवढं ऐश्वर असून तो प्रल्हाद देवाला कधी विस हाल हाल केले. मरणप्राय त्या संभाजीला सांगितलं, काय सांगितलं? औरंगजेबानं तुला माझी मुलगी कर, माझी मुलगी देतो आणि राज्यही तुला देतो, फक्त तू आमचा धर्म स्वीकार. स्वीकारला संभाजीनं, डोळे काढले, डोळे काढले, मजा वाटली असेल डोळे काढले, हम्म डोळे काढले मजा वाटली असेल. अंगाचं कातड सोलून काढलं, कातड सोलून काढलं, तिथं मिरची चुळली नाही का, हात तो इथं एका ठिकाणी हात तोडले, पुढे जाऊन हात तोडले, हाल हाल केले, परंतु धर्म सोडला नाही, नाही का. कशाला म्हणतात निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, नाही का. पण निर्धार हे वर्म नको, नाही का.
चुकून
देह जाईल जाईल, हा याशी देहाचं काय, देह देह जाणारच आहे, देह जाणार आहे, नाही का. हे शरीर जात आगवे नाशिवंत स्वभावे, म्हणून तू झुंजावे पंडू कुमारा. याचा नाश ठरलेलाच आहे. आणि देहाचा अज्ञान, देहाचा आपला संबंध नाही. हे हे जॉईंट आहे, जॉईंट केलेले पार्ट्स आहेत. हे पंचमहाभूत एकत्र चिखलाचा गोळा तयार केला आणि ज्ञानघन आत्मा ज्याच्यामुळे डोळे पाहतात, कान ऐकतात, तोंड बोलते, खाते, व्यवहार सगळं देह चालू आहे, तो चैतन्य घन परमात्मा बाजूलाच राहिला. हम्म आणि अज्ञान असल्यामुळे बुद्धीनं काय केलं, लगेच बुद्धीला आत्म्याचं ज्ञान नाही, परमात्म्याचं ज्ञान नाही, म्हणून जी तिला ज्याचं ज्ञान आहे त्याच्यातच ती अडकून पडली. ती बुद्धी कशाचं ज्ञान आहे? विषयांचं ज्ञान आहे, प्रपंचाचं ज्ञान आहे, खाण्यापिण्याचं ज्ञान आहे, त्याच्यातच त्या जनावर कधी अं, पुढच्या वरची गोष्ट करतात का? हा जनावर कधी एखादं तुम्ही विचार करा, एखादं जनावर कधी मंदिरात आलं? हो आलं एखादं जनावर कधी मंदिरात? नाही. म्हणून पहा काय सांगितलेलं आहे, तर जो विषय सांगितला, जे ज्ञान जे आहे ते ज्ञान माणसालाच फक्त शक्य आहे. म्हणून प्रल्हादानं हाल हाल सोसले, परंतु देवाच्या नामाला विसरला नाही, नाही का. म्हणून इथं सावध राहायचं. कुंभार होता पहा, तर एका गावकऱ्यांनी काय केलं, देवाची विठ्ठलाची सुंदर मूर्ती घडवली डोंगरामध्ये आणि त्या कुंभाराला सांगितलं काय करायचं, तेवढी मूर्ती त्याच्याकडे गाढव होतं ना, तेवढी मूर्ती तू घेऊन ये, तुला काहीतरी कबूल केलं. तो कुंभार ती मूर्ती आणायला गेला, ती मूर्ती त्यानं आणली. आता विठ्ठलाची सुंदर मूर्ती लोकांनी पाहिली आणि लोक काय करायचे, ती सुंदर विठ्ठलाची मूर्ती पाहून दर्शन घ्यायचे. गाढवाला वाटलं काय माझी किंमत आहे, काय मला नाही का, काय सगळे मला नमस्कार करतात, मी काय साधा आहे का? आज मोठमोठी माणसं गावातले सगळे मोठमोठे साहेब, मोठ मोठमोठी माणसं सुद्धा मला नमस्कार करतात म्हणे. मग आता नमस्कार कुणाला होता, हा का त्या गाढवाला होता, नाही का?
विठ्ठल.
लोक कुणामुळे नमस्कार करत होते हे कुंभाराच्या लक्षात आले. ते गाढव लईच हे करायला उधळायला लागलं, नाही का, लईच उधळायला लागलं गाढव. आपण तसंच करतोय, लई उधळतोय, हा लई उधळतोय. हे गाढव आहे आणि याच्यामध्ये ही विठ्ठल मूर्ती आहे. हा ह्या विठ्ठल मूर्तीमुळे सगळी किंमत आहे, पण हे गाढव उगाच उधळत सुटले. हं त्याला वाटतं मलाच नमस्कार आहे. अरे बाबा, तू याच्यामुळे नमस्कार आहे, हा नमस्कार तुला नाही, हा याला नमस्कार आहे, याच्यामुळे नमस्कार आहे, याच्यामुळे किंमत आहे. तू आता उधळणं सोडून दे ना, पुन्हा अजून उधळतोय आणि शेवटपर्यंत उधळतो आणि लाथा झाडतोय, नाही का. कुंभार चाणाक्ष होता, त्याच्या लक्षामध्ये आली ही गोष्ट का हे लईच उधळायला लागले. श्रीगुरूंच्या लक्षामध्ये येत असं, पण श्रीगुरूंचं झालं तर मग त्यांनी काय केलं, म्हटलं याचा अहंकार जिरवला पाहिजे. मग त्यांनी काय केलं, ती मूर्ती खाली केली आणि जी सगळी घाण होती ना, हां जी घाण होती ती सगळ्या घाणीच्या गोणी भरल्या आणि त्या गाढवावर टाकल्या आणि पुन्हा गावातून चालवलं. लोकांनी दानके हे त्या गाढ दानके काढले त्या गाढवाला, जो येईन त्या गाढवाला दानकाने आणायचं, जो येईन गाढव. असं कसं काय झालं? अरे बाबा, हे कशामुळे झालं, तर ते जे तुझ्यामध्ये होतं ते आता गेलं म्हणून हे असं झालं. त्याला किम त्याला सांभाळ, त्याच्यामुळे सगळं आहे, नाही का. तशी आपल्यामुळे काही किंमत नाही. अजून मी तुम्हाला एक सांगतो, फार महत्त्वाचा दृष्टांत आहे, गोष्ट साधी आहे परंतु असं आहे, स्वातीचा पाऊस असतो, फार महत्त्वाचा दृष्टांत आहे, तुम्हाला माहीत नाही अशातला भाग नाही, परंतु स्वातीचा पाऊस शिंपलं जर झालं, पाऊस स्वातीचा आहे, शिंपला जर झाला, शिंपल्या शिंपला जर झाला तर त्या पाण्याचे मोती बनतात.
मोती मोती.
काय होतात?
मोती
आता पाण्याचे मोती कसे बनतात हो? काय ईश्वरी लीला आहे, कला आहे सगळं. पहा आता ईश्वरच सगळं करतोय, हे आपल्या अजून डोक्यात अजून चक्कर आहे कमी करतोय. ही घाण आणि हे अज्ञान नाही का? सगळं काही ईश्वर करतो याचा आम्हाला माहीतच नाही. मग सांगितलं ना प्रमाण, राम करता ऐशे म्हणशी तेने तू,
दुःखी होशी,
मी करता
मी करता ऐशे म्हणशी तेने तू कष्टी होशी, राम करता ऐशे म्हणशी यश कीर्ती
करता ऐसे म्हणशी तू कष्टी होशी, करता ऐसे म्हणशी.
प्रताप.
प्रताप, नाही का? मी करता ऐशे म्हणशी तेने तू कष्टी होशी, आणि राम करता ऐशे म्हणशी तर यश कीर्ती प्रताप. मग मी काहीच करत नाही, पण नाही विचारतोय. अर्जुनाने देवाला विचारलं, देवा तुम्ही माग सांख्ययोग सांगितला, ज्ञान सांगितलं, आता कर्म सांगता, त्यामुळे माझा घोटाळा झाला. तुम्ही माग ज्ञानाचं इतकं वर्णन केलं, त्यामुळे मला असं वाटलं की ज्ञानच श्रेष्ठ आहे, आणि एवढं ज्ञान सांगून तुम्ही मला सांगता की अर्जुना तू ताबडतोब उठ आणि धनुष्यबाण हातात घे आणि युद्ध कर आणि कर्म योगाचा आश्रय घे. त्यामुळे माझ्या बुद्धीमध्ये गोंधळ झाला की कर्म करू का ज्ञानाचं, ज्ञान श्रेष्ठ का कर्म श्रेष्ठ. आणि म्हणून परमार्थ मार्गामध्ये ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. अनेक दोन परमार्थ करायला जातात, मग त्यांच्या बुद्धीचा घोटाळा होतो. वाचन करावं का कीर्तन करावं का प्रवचन करावं का भजन करावं का तीर्थयात्रा कराव्यात का ध्यान धारणा करावी का ह्या ही गोष्ट करू का ती गोष्ट करू का ती गोष्ट करू, हे चांगलं का ते चांगलं, अशा प्रकारचा प्रश्न अर्जुनाचा झालेला आहे, नाही का? आणि म्हणून शास्त्रानं बाकीच्या गोष्टी बाजूला सारल्या आणि मुख्य गोष्टी कर्मयोग सांगितला, सांख्ययोग सांगितला, नाही का, ज्ञानयोग ज्ञानयोग सांगितला, भक्तियोग सांगितला आणि त्याला अनुसरून सगळं तत्वज्ञान भगवंतांनी सांगितलं. या सगळ्या तत्वज्ञानाचा अर्जुनाचा उद्धार कसा की देवाने केला देवाचा. आणि अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराज, संसारा एवढे थोरो जे पिढले जगाचे, फार उपकार आहेत आपल्यावर, अनंत उपकार आहेत पहा, हा अनंत उपकार आहेत, त्या उपकाराला अंतच नाही खरोखर. आज आपल्याला या अनर्थातून बाहेर पडण्याची सुवर्ण तर दोन मार्ग म्हणतात, देवा तुम्ही सांख्ययोगाच्या माध्यमातून आम्हाला ज्ञान ज्ञानयोग सांगितला, दुसऱ्या अध्यायामध्ये ज्ञानाचा उपदेश केला, ज्ञानाचं श्रेष्ठत्व सांगितलं, सांख्य सांगित सांख्ययोग सांगितला, आणि त्यानंतर तुम्ही आता पुन्हा कर्मयोग सांगता, कर्मयोगाचं महात्म्य सांगता. मग ज्ञान जर एवढं श्रेष्ठ आहे मग तुम्ही मला कर्म करायला का भाग पडता, नाही का? आता हा विषय फार गहन आहे, नाही का? मग ज्ञान श्रेष्ठ आहे, कर्मयोग. आता कर्मयोग म्हणजे काय? आता सर्वसामान्य लोक कर्म करतात, त्याला कर्मयोग म्हणत नाहीत. परंतु मग ते लोक काय करतात, कर्म करतात, वाटेन तसे वागतात आणि त्याची फळंही भोगतात.
नाही का? परंतु त्या कर्माची वाईट फळं भोगाता भोगावी लागू नयेत म्हणून कर्मयोग निर्माण केला. कर्म तर अटळ आहे, नाही का? आणि म्हणून अर्जुनाला काय वाटायचं, देवा ज्ञान, अर्जुनाला युद्ध नको होतं, युद्ध टाळू, युद्ध अर्जुन टाळू पाहत होता. का टाळू पाहत होता? त्याला पाप करायचं नव्हतं. त्याला तर काय होतं, उलट एवढं मोठं पाठिंबा, देवाचा पाठिंबा, एवढं ऐश्वर असं म्हटल्यानंतर उलट त्याला काय आनंद व्हायला पाहिजे होता. परंतु त्याला ते राज्य नको होतं. स्वकीयांना मारून, शत्रूला मारून त्यांच्या रक्तानं भोगलेले भोग त्याला नको होते, ते राज्य त्याला नको होतं, उदात्त अंतःकरणाचा होता. तरी परंतु देव म्हणतात तो हा तुझा मूर्खपणा आहे, तू कर्म कर. देव त्याला चांगलं कर्म करायला सांगत होते का वाईट कर्म करायला सांगत होते?
चांगलं.
वाईट कर्म, युद्ध करायला सांगत, युद्ध करायला सांगत होते, यांना तू मार, आणि त्याच्या बुद्धीला पटेना, नाही का?
युद्ध, हां.
आणि म्हणून तर शास्त्र जे सांगतात त्याचाच अवलंब करायचा, नाही का? हे तू तू क्षत्रिय आहेस, हा तुझा स्वधर्म आहे, तुझ्या वर्णाश्रमाप्रमाणे जे तुला कर्तव्य कर्म प्राप्त झाले ते तू कर्तव्य कर्म विचारपूर्वक कर, परंतु कसं कर त्याला कर्मयोग. कर्मयोग म्हणजे काय? ईश्वराच्या प्रित्यर्थ कर्म करणं. ईश्वरासाठी आपण जे करतो, ईश्वरासाठी आपण कर्म करतो, जगतो ईश्वरासाठी, आणि मग कर्म करणं ईश्वरासाठी हे आहे.
ईश्वरासाठी.
त्याच्यानंतर काय आहे? ईश्वरासाठी कर्म करायचं. मग कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा कर्मातले हे दोन दोष, म्हणजे मी करतो आणि त्या कर्माचं फळ हे तीन बाद करून टाकले का तो कर्मयोग होतो, नाही का? मग तो कर्मयोग, मग तरी सौ परिसपा सव्यासाची, देव म्हणतात अर्जुनाला परिसपा सव्यासाची मूर्तीला. अर्जुन काय म्हणत होता? देवा हे कर्म नको, ज्ञान फार, ज्ञान ऐकलं ना अर्जुन वाटलं फार बरं झालं, युद्धातून सुटका होते, युद्ध आपोआपच टळतं, ज्ञान जर एवढं श्रेष्ठ आहे, देव ज्ञानाचं महत्व गातात, आता आपलं आपोआप युद्ध टळलं म्हणजे कर्माची काही गरज नाही. पण देव म्हणतात परिसपा सव्यासाची मूर्ती लाहुनी देहाची खंती करते कर्माची ते गावडे गा ते गाढव. अरे मग देव अर्जुनाला काय सुखाने ज्ञान सांगितलं काय? सुखाने नाही सांगितलं, सणकून सांगितलं, शिव्या देऊन सांगितलं. देवाने अर्जुनाला मूर्ख योग, ज्ञान योग आणि कर्मयोग. तर तुम्ही ज्ञानयोगाचं महत्व सांगितलं, कर्म कर्मयोग सुद्धा सांगितलं तिसऱ्या अध्यायामध्ये, कर्मयोग सांगून झाला.
ज्ञानयोग सांगितला, कर्मयोग सांगितला नाही का. आणि आता पुन्हा म्हणजे एकदा म्हणजे तुम्ही सारखा असा पलट्या खाता बघा, सारखे पलट्या मारता तुम्ही, त्यामुळं माझ्या बुद्धीमध्ये गोंधळ झालाय नाही का. म्हणून काय आहे खरं काय ते मला एकदा सांगा म्हणतो. त्यामुळं ना माझं असं म्हणजे जणू काय ते नाव पाण्यामध्ये हेलकावे खावी तसं माझं मन हेलकावे खात आहे. ज्ञान ऐकायला लागलं का असं वाटतं ज्ञान चांगलं, कर्म ऐकायला लागलं का असं वाटतं कर्म चांगलं. कर्मावर बुद्धी आरूढ झाली की तुम्ही ज्ञानाकडे वळता, माझी ज्ञानावर बुद्धी स्थिर झाली की तुम्ही लगेच कर्माकडे येता. त्यामुळे माझं काय झालेलं आहे असं डळमळीत झालेलं आहे. पहा आता तर जो परिणामी, आता असं तुम्ही सांगा, जो परिणामीचा निर्वाळा अचंबित ए फळा आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची, तर तुम्ही असं ज्ञान द्या, असं औषध द्या का ते औषध अशी हुकमी आजार बरं करणारच औषध असलं पाहिजे नाही का. ते औषध कसं असलं पाहिजे का ते औषध घेतलं की आजार राहताच कामा नये. परिणामीचा निर्वाळा अचंबित ए फळा, आणि त्यानं फळाची प्राप्ती निश्चित झाली पाहिजे. तुम्ही असा मार्ग मला सांगा, असं ज्ञान द्या मला द्या की त्या ज्ञानाने मोक्ष मला मिळालाच पाहिजे. आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची, आणि शिवाय तुम्ही जे सांगता ते मला सहज त्याचा अवलंब करतो, सोपा मार्ग असला पाहिजे. ते कसं मला सहज रीतीने त्याचा अवलंब करता आला पाहिजे. मला मोक्ष तर मिळालाच पाहिजे, परंतु त्याचा त्या मार्गाने चालण्यात मला अजिबात अडचण किंवा प्रॉब्लेम येता कामा अजिबात प्रॉब्लेम नाही मला पाहिजे. मोक्ष मिळाला पाहिजे, पण एक लक्षात ठेवा, मला कोणता प्रॉब्लेम यायला नको. रावण किती बलाढ्य होता, हा रावण एवढा बलाढ्य होता, अजात शत्रू म्हणजे अजा अजिंक्य होता तो, अजिंक्य. परंतु वालीनं काय केलं, त्या रावणाला आणलं आपल्या घरामध्ये टाकलं. आणि पोरांना जशी आपण बाहुली आणतो ना खेळणं, तसं रावणाला खेळणं म्हणून आणून पोरांना खेळायला रावण आणून टाकलं, खेळण्यासारखा बाहुलीसारखा असा तो वाली. रावणा सांगितलं गुपचूप इथं पडून राहायचं, उजवा हातपाय हलवायचा नाही. वालीनं बरोबर तसं तसं काय करता असा तो पाहे पा मग पाहे पा शंभूची प्रसन्नता तया उपमन्यूची अर्था काही क्षीराब्दी दूध भाता देईचे ना. आता उपमन्यू होता, तर त्या उपमन्यूला काय झालं तर आपल्या मित्र मित्र गप्पा मारायचे, म्हणायचे आम्हाला दूध, आम्ही दूध खाल्लं दूध खाल्लं. त्यानं आपल्या आईजवळ हट्ट धरला उपमन्यूनं, मला मला पण दूध पाहिजे. आता ती बिचारी गरीब दूध कुठून देणार. पिठामध्ये पाणी कालवलं आणि ते पिठाचं पाणी त्याला दूध म्हणून दिलं आणि प्याला. म्हणजे कसं काय बाळा दूध, म्हणतो छान आहे नाही का. आणि पोरांच्या जायचा म्हणायचं, पोरवायचे दूध, माझं मी पण दूध पिलो, मी पण दूध पिलो. याला खरं दूध माहीतच नव्हतं, कशाला म्हणतात, पिठाच्या पाण्यालाच हा दूध समजत होता नाही का. आणि मग हा एक दिवस चुकून मित्राच्या घरी गेला.
नाही का. मग मित्राच्या घरी गेला, मित्र दूध पित होता, त्याच्या आईनं मित्राच्या आईनं यालाही दूध प्यायला दिलं, हा दूध प्यायला. त्यानं आईला विचारलं हे काय, याला काय म्हणतात? ती म्हणजे याला दूध म्हणतात. दूध म्हणतो हे मा हे मी तर प्रथमच पाहतो, मी आतापर्यंत रोज दूध पित होतो, परंतु असं दूध मला पाहायला मिळालं नाही. माझ्या आईनं मला फसवलं, आज मला खरं दूध कळलं. याला म्हणतात खरं दूध. हा? हे आपलं हे दृश्य कशा करता आहे खरं ज्ञान. आतापर्यंत मला वाटायचं मी दूध पितोय, नाही का, परंतु बाबा भेटले, आतापर्यंत पिठात कालवलेलं पाणीच दूध म्हणून पित होतो, परंतु बाबा भेटले आणि खरं दूध कशाला म्हणतात हे तेव्हा कळलं, हे खरं दूध म्हणतात. तुम्ही भाग्याची देवाकडे मागावं, काय मागायचं असेल ते देवाकडे मागावं, भांडायचं असेल देवाशी भांडावं, काय व्यवहार असेल देवाशी व्यवहार करावा. येरे ते माईकन दुःखाची जणती नाही का. हेच पिडलेले तर हे काय देणार आहेत? हेच उपाशी उघड्याजवळ नागवं गेलं आणि सारा हिवानं मेलं, ते काय देणार आहे? आणि म्हणून असा तो भगवंत आहे जो, नाही का, तो भगवंता जो काय मागायचं ते मागावं आणि तो दिल्याशिवाय राहत नाही, परंतु तो देतो, नाही का. संतांची चरित्र जर पाहिली तर भगवंत काय करीत नाही हे आपल्याला माहित आहे. पाहे पा शंभूची प्रसन्नता, म्हणजे भगवान शंकरानं काय केलं तर उपमन्यूची आर्ता, उपमन्यूच्या इच्छेसाठी देवाने काय केलं तर त्याला तो म्हटला, देव शंकर प्रसन्न झाले, म्हटलं तुला काय पाहिजे, म्हटलं देव तो उपमन्यू इतकी प्रार्थना केली, हा शंकराला चिंता पडली, याला आता काय द्यावं, इतकी याची तपश्चर्या, इतकं याचं भक्ती प्रेम, याला काय द्यावं, नाही का. भगवंताची तपश्चर्या केली कशा करता, दुधासाठी. भगवान शंकर प्रसन्न झाले, म्हटले काय पाहिजे, म्हटलं मला दूध पाहिजे, नाही का, दूध पाहिजे तर दुधाचा समुद्रच दिला त्याला, क्षीरसागर उपमन्यूला दिला, नाही का. देवाकडे जरी गेलं तर असं एवढं मिळतं, नाही का, देवाकडे गेलं तर एवढं मिळतं. उपमन्यूची आई त्याला साधं वाटीभर दूध देऊ शकले नाही, देऊ शकली, पण देवाने काय दिलं त्याला, दुधाचा समुद्र दिला.
समुद्र. समुद्र दिला.
तैसा औदार्याचा कुरुटा कृष्ण आपू झाली या सुबटा. औदार्याचा कुरुठा, नाही का, ऐका यशस्वी औदार्य खरंच म्हणजे तुका म्हणे आले समर्थांच्या मना, पुढं काय तरी होय राहणार.
मना.